आपल्या सर्वांच्या डोक्यावरील छत्र म्हणजेच आपले वडील, आपले बाबा यांच्याशी असलेलं नातं अधिक घट्ट करण्यासाठी अद्वितीय अशा Ho'oponopono प्रार्थना करूया. बाबा, मला माफ करा. लहानपणी मी तुमचं ऐकलं नाही. क्षमा करा की मी खूप हट्ट करायचो. धन्यवाद, तुम्ही कायम संयम ठेवायचे आणि म्हणून मी आभारी आहे. बाबा, माफ करा की मी तुमच्या शिकवणीला गांभीर्याने घेतलं नाही. क्षमा करा की मी तुमचे मी दुर्लक्ष केलं त्याकडे आणि धन्यवाद की तुम्ही कायम मला मार्गदर्शन केलं, यासाठी मी आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्या मेहनतीचं कौतुक केलं नाही. क्षमा करा की मी तुमचं महत्त्व ओळखलं नाही. धन्यवाद की तुम्ही माझ्यासाठी परिश्रम घेतले आणि यासाठी मी खूप आभारी आहे. बाबा, माफ करा की मी तुमच्यावर रागवलो. क्षमा करा की मी कठोर शब्द बोललो. धन्यवाद, तरीही तुम्ही मला समजून घेतलं आणि यासाठी मी खूप आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्या भावना समजल्या नाही. क्षमा करा की तुमचं मी मन दुखवलं. तुम्ही तरीही माझं रक्षण केलं म्हणून धन्यवाद, यासाठी मी आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्या अपेक्षा पूर्ण करू शकलो नाही. क्षमा करा, मी खूप चुका केल्या. धन्यवाद बाबा, तुम्ही मला कायम प्रोत्साहन दिलं म्हणून मी आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमचा सल्ला पाळला नाही. क्षमा करा की मी माझ्या मार्गाने गेलो. धन्यवाद की तुम्ही मला स्वातंत्र्य दिलं. या सगळ्या गोष्टींसाठी मी आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्या त्यागाला विसरलो. क्षमा करा की मी फक्त स्वतःबद्दल विचार केला. धन्यवाद की तुम्ही माझ्यासाठी झटलात. आभारी आहे बाबा. माफ करा बाबा, मी तुमचं प्रेम ओळखू शकलो नाही. क्षमा करा, मी ते गृहीत धरलं. धन्यवाद, तुम्ही माझी नेहमी काळजी घेतली. आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्यासोबत वेळ घालवला नाही. क्षमा करा, मी तुम्हाला एकटं ठेवलं. धन्यवाद, तुम्ही माझ्यासाठी कायम वेळ दिलात, यासाठी खूप आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्या शब शब्दांना विरोध केला. क्षमा करा की मी चुकलो. धन्यवाद, तुम्ही मला शिकवलं, तुमचा मी खूप आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमचं तुमचा आदर केला नाही. मी तुमचं मन दुखवलं म्हणून क्षमा करा. धन्यवाद, तुम्ही मला उभं राहायला शिकवलं. मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्या कठोरतेला समजून घेतलं नाही. क्षमा करा की मी नाराज झालो. धन्यवाद, तुमची शिस्त माझ्या भल्यासाठी होती. मी आभारी आहे तुमचा.
बाबा माफ करा, मी तुमच्यासाठी काहीच केलं नाही. क्षमा करा, मी मी फक्त घेतलं. धन्यवाद, तुम्ही मला खूप काही दिलं. मी तुमचा खूप खूप ऋणी आहे, आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या आठवणी जपल्या नाही. क्षमा करा की मी विसरभोळा झालो. धन्यवाद, तुम्ही मला संस्कार दिलेत. मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या शिकवणीला महत्त्व दिलं नाही. क्षमा करा, मी हट्टी झालो. धन्यवाद की तुम्ही मला संयमाने शिकवलं. मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं काम कमी लेखलं. क्षमा करा, मी तुम्हाला समजून घेतलं नाही. धन्यवाद की तुम्ही घर उभं केलं. मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या आरोग्याची काळजी घेतली नाही. क्षमा करा, मी कायम व्यस्त राहिलो. धन्यवाद, तुम्ही माझ्या आरोग्याची मात्र नेहमी काळजी घेतली. मी आज तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या आयुष्याला वेळ दिला नाही. क्षमा करा, मी दुरावलो. धन्यवाद, तुम्ही मला जवळ ठेवला. यासाठी मी खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं योगदान मान्य केलं नाही. क्षमा करा, मी ते विसरलो. धन्यवाद, तुम्ही माझं जीवन घडवलं. मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या मेहनतीला गृहीत धरलं. क्षमा करा, मी दुर्लक्ष केलं. धन्यवाद, तुम्ही रोज कष्ट केलेत, आयुष्यभर कष्ट केलेत. मी यासाठी तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या भावना शेअर केल्या नाहीत. क्षमा करा की मी दूर राहिलो. धन्यवाद की तुम्ही माझ्या भावना नेहमी ऐकल्या. मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या मार्गावर चाललो नाही. क्षमा करा, मी चुकलो. धन्यवाद, तुम्ही मला परत उभं राहायला शिकवलं. मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं ऐकलं नाही. क्षमा करा, मी हट्टीपणा केला. धन्यवाद, तुम्ही मला सहनशीलता दाखवलीत. मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या डोळ्यातलं प्रेम कधी पाहिलंच नाही. क्षमा करा, त्यावेळेला मी अंध झालो. धन्यवाद, तुम्ही तुमचं प्रेम लपवलं नाही, माझ्यावर कायम प्रेम करत राहिला. मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या तुमच्यासाठी मी कधी अभिमानच बाळगला नाही. क्षमा करा की मी अनेक चुका केल्या, तुम्हाला कमी लेखलं. धन्यवाद, तुम्ही मात्र नेहमी माझा आधार राहिलात आणि म्हणून मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या पायाशी बसलो नाही कधी, गप्पा मारल्या नाही कधी.
क्षमा करा की मी कधी ज्ञान पण घेतलं नाही, अनुभव ऐकला नाही. धन्यवाद की तुम्ही कायम मला शिकवत राहिला आणि म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं कधी कौतुक केलं नाही. क्षमा करा, मी कायम दुर्लक्ष केलं. धन्यवाद, तुम्ही निस्वार्थपणे मला सर्वस्व दिलं म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या आयुष्याच्या कहाण्या ऐकल्या नाही. क्षमा करा, मी व्यस्त राहिलो. धन्यवाद, मी तुमचा अनुभव सांगत राहिलात म्हणून मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या त्यागाचं मोल ओळखलं नाही. क्षमा करा, मी फक्त माझाच विचार केला. धन्यवाद, तुम्ही माझ्या आनंदासाठी जगलात, झटलात, यासाठी मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं हास्य जपलं नाही. क्षमा करा बाबा, मी खूप कठोर झालो. धन्यवाद, तुम्ही मला हसवलं, मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं आयुष्य हलकं करण्याचा प्रयत्न केला नाही कधी. क्षमा करा, मी स्वार्थी झालो. धन्यवाद, तुम्ही माझं ओझं वाहिलं, तुमचा मी खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं मन दुखवलं. क्षमा करा, मी अहंकारी झालो. धन्यवाद की तुम्ही मला कायम धीर दिलात, मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्यासाठी कधी प्रार्थना केली नाही. क्षमा करा, मी विसरलो. धन्यवाद की तुम्ही माझ्यासाठी नेहमी प्रार्थना करत राहिला, यासाठी मी आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या शिकवणुकीला बाजूला ठेवलं. क्षमा करा, मी चुकलो. धन्यवाद, तुम्ही कायम मला शिकवण देत राहिला म्हणून मी आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं रक्षण केलं नाही. क्षमा करा, मी कमजोर पडलो. धन्यवाद की तुम्ही कायम माझं रक्षण करत आलात आणि म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं स्वप्न पूर्ण केलं नाही. क्षमा करा, मी त्याकडे दुर्लक्ष केलं. धन्यवाद की तुम्ही माझं स्वप्न कायम उभं केलेत, तुमचा मी खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं ऐकून घेतलं नाही. क्षमा करा, मी घाईत जगलो. धन्यवाद, तुम्ही कायम मला संयम शिकवले आणि म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं नाव उज्ज्वल केलं नाही. क्षमा करा, मी चुका केल्या. धन्यवाद, तुम्ही मला आधार दिला म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्यासाठी कधी पत्र लिहिलं नाही, कधी मेसेजेस केले नाही. क्षमा करा, मी तुमच्यापासून दुरावत गेलो. धन्यवाद, तुम्ही मला नेहमी आठवण करत राहिला म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या आरोग्याची कधी चौकशी केली नाही. क्षमा करा, मी खूप व्यस्त राहिलो. धन्यवाद की तुम्ही माझ्या आरोग्याकडे लक्ष दिले.
मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्या शिस्तीचं महत्त्व समजलो नाही. क्षमा करा, मी नाराज झालो. धन्यवाद की तुम्ही मला शिस्त माझ्या भल्यासाठी लावत गेलात, म्हणून मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्या डोळ्यातले अश्रू कधी पाहिले नाही. क्षमा करा, मी अज्ञानातच राहिलो. धन्यवाद की तुम्ही मला हसवलं, म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमचं मन ओळखलं नाही. क्षमा करा, मी बेफिकीर राहिलो. धन्यवाद की तुम्ही मला ओळखलं. मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्या पाठीशी उभं राहिलो नाही. क्षमा करा, मी पळ काढला. धन्यवाद की तुम्ही माझ्या पाठीशी कायम राहिलात, म्हणून मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्या शहाणपणाचा उपयोग केला नाही. क्षमा करा की मी अहंकार केला. धन्यवाद की तुम्ही मला शिकवलं. मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्याशी हट्टीपणा केला. क्षमा करा, मी खूप रागावलो. धन्यवाद, तुम्ही शांत राहिलात, म्हणून मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमचं नाव लौकिक वाढवलं नाही. क्षमा करा, मी चूक केली. धन्यवाद की तुम्ही मला नाव दिलं, त्यासाठी मी खूप आभारी आहे. बाबा, माफ करा की मी तुमच्यासोबत चाललो नाही. क्षमा करा की मी दूर पळालो. धन्यवाद, तुम्ही मला धरून ठेवलं, म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमचा हात हातात घेतला नाही. क्षमा करा, मी लाजाळू झालो. धन्यवाद, तुम्ही मात्र माझा हात कधीच सोडला नाही, म्हणून मी खूप आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्या पाठीशी उभं राहिलो नाही. क्षमा करा की मी दुरावलो. धन्यवाद की तुम्ही खूप मजबूतपणे माझ्या सोबत राहिला आणि म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमचं कौतुक शब्दात व्यक्त केलं नाही. क्षमा करा, मी शांत राहिलो. धन्यवाद की तुम्ही मला कायम प्रेरणा दिली, म्हणून मी खूप आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमचं कधी ऐकलं नाही. क्षमा करा, मी घाईघाईत वागलो. धन्यवाद, तुम्ही संयम ठेवल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्या त्यागाचं स्मरण ठेवलं नाही. क्षमा करा, मी सर्व विसरलो. धन्यवाद, तुम्ही माझ्यासाठी जगलात, म्हणून मी खूप आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमचं बोलणं दुर्लक्ष केलं. क्षमा करा, मी बेपर्वा झालो. धन्यवाद, तुम्ही मला पुन्हा पुन्हा सर्व शिकवलं, त्यासाठी मी आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्या प्रेम व्यक्त केलं नाही. क्षमा करा की मी लाजलो. धन्यवाद की तुम्ही मला कायम प्रेम करत राहिलात आणि म्हणून मी आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्या हातची कामं केली नाही. क्षमा करा, मी दुर्लक्ष केलं. धन्यवाद, तुम्ही मला कायम शिकवल्याबद्दल मी आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्या पावलावर पाऊल ठेवलं नाही. क्षमा करा की मी दूर गेलो.
धन्यवाद, तुम्ही मला दिशा दाखवत राहिलात म्हणून मी खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्यासोबत मनसोक्त कधी जेवलो नाही. क्षमा करा, मी व्यस्त राहिलो. धन्यवाद, तुम्ही मात्र कायम माझं पोट भरत राहिला आणि म्हणून मी खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या सल्ल्याचं पालन केलं नाही. क्षमा करा, मी चुकलो. धन्यवाद, तुम्ही मला मार्ग दाखवलात म्हणून मी खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं हास्य परत आणलं नाही. क्षमा करा, मी चिडचिड केली. धन्यवाद, तुम्ही मला हसवत राहिलात म्हणून मी खूप आभारी आहे. बाबा माफ करा, तुमचं आयुष्य आनंदी केलं नाही. क्षमा करा, मी व्यस्त राहिलो. धन्यवाद, तुम्ही माझं आयुष्य सुंदर केलं म्हणून मी खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं मन जपलं नाही. क्षमा करा, मी कठोर झालो. धन्यवाद, तुम्ही माझं मन जपलं आणि म्हणून मी खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं धीर मान्य केलं नाही. क्षमा करा, मी दुर्लक्ष केलं. धन्यवाद, तुम्ही कायम मला धीर देत आला आणि म्हणून मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं कष्ट ऐकू केले नाही. क्षमा करा, मी कधी मदत केली नाही. धन्यवाद, तुम्ही माझं ओझं वाहिलं आयुष्यभर म्हणून मी खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या कथा ऐकल्या नाही. क्षमा करा, मी व्यस्त राहिलो. धन्यवाद, तुम्ही मला कायम शिकवत राहिला म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या अंगाखांद्यावर बसलो नाही. क्षमा करा, मी दूर गेलो. धन्यवाद की तुम्ही नेहमी मला जवळ घेतलं आणि म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं मन जिंकू शकलो नाही. क्षमा करा, मी चुकीचं वागलो. धन्यवाद, तुम्ही मला स्वीकारलं जसाचा तसा म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या कधी आदर केला नाही, पायांना स्पर्श केला नाही जास्त. क्षमा करा, मी सर्व विसरलो. धन्यवाद, तुम्ही मला कायम आशीर्वाद दिला, आभारी आहे त्यासाठी. बाबा माफ करा, मी तुमचं नाव उच्चारलं नाही. क्षमा करा, मी गप्प राहिलो. धन्यवाद, तुम्ही मला नाव दिलं आणि म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्यासाठी वेळ दिला नाही. क्षमा करा की मी व्यस्त राहिलो. धन्यवाद, तुम्ही मला कायम वेळ देणार आणि म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा की मी तुमचं प्रेम मान्य केलं नाही. क्षमा करा, मी अविचारीवाणी वागलो. धन्यवाद, तुम्ही निस्वार्थपणे प्रेम दिलं आयुष्यभर म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, तुमचा सन्मान जपला नाही. क्षमा करा, मी विसरलो. धन्यवाद, तुम्ही माझं जीवन उभं केलं आणि म्हणून मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं ऐकलं नाही. क्षमा करा, मी हट्टी झालो. धन्यवाद, तुम्ही कायम शांत राहिला म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या त्यागाला विसरलो. क्षमा करा, मी स्वतःकडे स्वतःकडेच लक्ष देत राहिलो. धन्यवाद, तुम्ही माझ्यासाठी जगलात म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं दुःख कधी ओळखलं नाही.
क्षमा करा, मी व्यस्त राहिलो. धन्यवाद, तुम्ही मात्र माझं प्रत्येक दुःख ओळखलं. मी आभारी आहे त्यासाठी. बाबा माफ करा, मी तुमचं मन दुखवलं. क्षमा करा, मी कठोर झालो. धन्यवाद की तुम्ही मला कायम माफ करत आलात आणि म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्यासोबत चाललो नाही. क्षमा करा, मी दुरावत राहिलो. धन्यवाद, तुम्ही मला धरून ठेवलं म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचा हात कधी धरला नाही. क्षमा करा, मी घाबरलो. धन्यवाद की तुम्ही माझा हात कधी सोडला नाही आणि म्हणून मी आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या स्वप्नांचा मान ठेवला नाही. क्षमा करा की मी चुकलो. धन्यवाद, तुम्ही माझ्या स्वप्नांना पंख दिले म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या आरोग्याकडे लक्ष दिलं नाही. क्षमा करा की मी व्यस्त राहिलो. धन्यवाद, तुम्ही माझं आरोग्य जपलं म्हणून मी तुमचा आभारी. बाबा माफ करा, मी तुमचा सन्मान केला नाही. क्षमा करा, मी चुकलो. धन्यवाद, तुम्ही माझं नाव उज्ज्वल ठेवलं आणि म्हणून मी आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं ऐकलं नाही. क्षमा करा, मी अविचारी वागलो. धन्यवाद, तुम्ही कायम संयम दाखवलात म्हणून मी तुमचे खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या त्यागाला विसरलो. क्षमा करा, मी फक्त घेत राहिलो. धन्यवाद की तुम्ही कायम देत राहिलात आणि म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. क्षमा करा की मी दुरावत गेलो. धन्यवाद, तुम्ही माझं मन जपलं आणि म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्यासोबत वेळ घालवला नाही. क्षमा करा, मी व्यस्त राहिलो. धन्यवाद, तुम्ही मला वेळ दिला म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या भावना ओळखलो. क्षमा करा, मी अनभिज्ञ राहिलो. धन्यवाद की तुम्ही मला समजून घेतलं म्हणून मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचा आदर केला नाही. क्षमा करा, मी हट्टी झालो. धन्यवाद, तुम्ही मला शिकवलं म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या कष्टाचं मोल ओळखलं नाही. क्षमा करा, मी विसरलो. धन्यवाद, तुम्ही माझं जीवन उभं ठेवलं म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं प्रेम व्यक्त केलं नाही. क्षमा करा, मी शांत राहिलो. धन्यवाद, तुम्ही कायम प्रेम देत राहिलात आणि म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या नजरेत कधी अपमान आणला. क्षमा करा, मी चुका केल्या. धन्यवाद, तुम्ही मला कायम आधार देत राहिला. तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमच्या आरोग्याला महत्त्व दिलं नाही. क्षमा करा, मी व्यस्त राहिलो. धन्यवाद, तुम्ही माझं आरोग्य जपलं आणि म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं मन दुखावलं. क्षमा करा, मी कठोर वागलो. धन्यवाद की तुम्ही मला कायम माफ करत आलात आणि म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा माफ करा, मी स्वप्नांना महत्त्व दिलं नाही. क्षमा करा की मी विसरलो. धन्यवाद, माझी स्वप्न पूर्ण केल्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, मी तुमचं मार्गदर्शन घेतलं नाही. क्षमा करा, मी चुकलो. धन्यवाद, कायम दिशा दाखवल्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा माफ करा, तुमच्यासोबत उभं राहिलो नाही.
क्षमा करा, मी दूर गेलो. धन्यवाद, तुम्ही माझ्या पाठीशी कायम राहिलात. आभारी आहे तुमचा. बाबा, माफ करा की मी तुमचं स्मरण ठेवलं नाही. क्षमा करा, मी विसरलो. धन्यवाद, तुम्ही मला जिवंत ठेवलं. मी तुमचा कायम आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्या शांततेला गैरसमजून घेतलं. माफ करा, मी तुमचा राग मानला. धन्यवाद, तुम्ही मला मनाने समजवलं आणि तुमचा मी कायम आभारी आहे. बाबा, माफ करा, तुमच्या वेदना लक्षात घेतल्या नाही. क्षमा करा, मी फक्त स्वतःवर लक्ष केंद्रित केलं. धन्यवाद, तुम्ही माझा कायम भार कमी करत राहिला, म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्यासाठी अभिमान निर्माण केला नाही. क्षमा करा, मी कधी चुका केल्या. धन्यवाद, तुम्ही कायम माझा अभिमान केला. मी तुमचा खूप आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्यासोबत मोकळा संवाद साधला नाही. क्षमा करा, मी कायम अंतर ठेवलं. धन्यवाद की तुम्ही कायम माझ्याशी मोकळेपणाने वागला. मी तुमचा म्हणून आभारी आहे. बाबा, माफ करा, तुम्ही मला शब्द मी तुमच्या शब्दांचा आदर केला नाही. क्षमा करा, मी ते विसरलो. धन्यवाद की ते आजही मला मार्गदर्शन करतात, म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्या आठवण जपल्या नाही. क्षमा करा, दुरावलो गेलो. धन्यवाद, तुम्ही माझी कायम माझ्या आठवणींना बळ दिलं, म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा, माफ करा की मी तुमच्या आशा तुटू दिल्या. माफ करा, मी कमी पडलो. धन्यवाद, तुम्ही तरीही मला उचललं. मी त्यासाठी तुमचा आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमचं कौतुक केलं नाही. क्षमा करा की मी उशीर केला. धन्यवाद, मी जे आज व्यक्त करू शकलो नाही त्यासाठी मी त्यासाठी मी आभारी आहे. बाबा, माफ करा की मी तुमच्या त्यागाचं मूल्य ओळखलं नाही. क्षमा करा की मी स्वार्थी होतो. धन्यवाद, तुम्ही त्यागाने तुमच्या त्यागाने मला घडवलं, म्हणून मी आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमचा आशीर्वाद मागितला नाही. क्षमा करा, मी विसरलो. धन्यवाद, तुमचा आशीर्वाद कायम माझ्या सोबत तुम्ही दिलात, म्हणून मी तुमचा आभारी आहे. बाबा, माफ करा, मी तुमच्याशी मनापासून जोडलो गेलो नाही. क्षमा करा, मी दुरावलो गेलो होतो. धन्यवाद की आज तुम्ही मला मनापासून जोडलं आणि thank you. मी तुमचा खूप आभारी आहे. माझ्यासाठी केलेल्या प्रत्येक कष्टासाठी धन्यवाद बाबा. मला लहानसं मोठं केलं म्हणून धन्यवाद. माझ्यासाठी केलेल्या प्रत्येक त्यागासाठी धन्यवाद. माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीसाठी धन्यवाद. मला माफ करा माझ्या सर्व चुकांसाठी. मी आभारी आहे तुम्ही केलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी. आणि मा मी कधीच बोललो नाही, पण मी आज म्हणतो, बाबा, मी तुमच्यावर खूप प्रेम करतो, मी तुमचा खूप आदर करतो. माफ करा मला सगळ्यासाठी. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. Stay tuned for more such video. अशा अनेक सर्व नात्यांच्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेहमी व्हिजिट देऊन प्लेलिस्ट बघत राहा. अशा अनेक व्हिडिओ तुम्हाला मिळणार. धन्यवाद.